Hello everybody, good morning. तर आज गुढीपाडवा आहे आणि हा व्लॉग अपलोड करायला थोडासा उशीरच झालेला आहे. तर मस्त सगळं अंगणात सडा टाकला आहे, पोर्च धुतला आहे, ऋग्वेदच्या गाड्या वगैरे धुतल्या आहेत, झाडांना पाणी घातलं आहे आणि घर पण सगळं स्वच्छ केलं आहे, फरशी वगैरे पुसली आहे. आणि आता मी देवपूजा करून घेणार आहे. सोबतच मला ना सकाळी सकाळी असा स्वामींचा तारक मंत्र ऐकायला फार आवडतं. मी जेव्हा पण सण वगैरे असतो तेव्हा असं देवांचे भक्तिगीतं, स्वामींचा तारक मंत्र वगैरे लावूनच सगळे कामं करते. आणि त्यानंतर आंघोळ वगैरे झालेलीच होती, मग मी देवपूजा केली आणि असे फुलं वगैरे वाहून छान देवपूजा केली की घर आणि घरातलं वातावरण असं एकदम प्रसन्न होतं आणि खूप छान वाटतं. तर इकडे ना माझ्याकडे उतरंड आहे, याला उतरंड म्हणतात, म्हणजे 5 कलश असतात, ते एकावर एक ठेवतात. तर याचा जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ लागत असेल ना की याची माहिती किंवा हे का ठेवतात, कसे ठेवतात, तो पण मी नंतर अपलोड करेन, त्यासाठी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर माझ्या नवीन असताल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि इकडे मी बघा तुम्हाला छोटीशी रांगोळी ना स्वास्तिक, पण नेहमीची स्वास्तिक काढण्यापेक्षा थोडीशी वेगळी स्वास्तिक दोन रंगात कशी काढायची हे पण दाखवलंय. छान अगोदर असं ना अधिकचं चिन्ह जसं असतं ना तशी रांगोळी पसर टाकून घ्यायची आणि त्यानंतर त्याला स्वास्तिकसारखे आडवे उभे सर्व बाजूंनी रेष मारून घ्यायची आणि त्यानंतर बोटांनी स्वास्तिक तयार करायची आणि त्याच्यात असा मस्त कलर भरायचा आणि छान अशी स्वास्तिक तयार होते. मी सहसा ना देवघरासमोर अशीच रांगोळी काढते, मला खूप आवडते आणि काढायला पण सोपी असते. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं मराठी नवीन वर्ष आनंदात जावो, सुखात जावो, तुमचे सगळ्यांचे सगळे स्वप्न पूर्ण होत ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि छान अशी देवपूजा करून झाली आहे. तर बघा उतरंड असल्यानंतर देवघर किती सुंदर दिसतं. त्यानंतर रुगूला पण आंघोळ घातली, त्याला नवीन ड्रेस घातला. तो खूप एक्सायटेड असतो नवीन कपडे घालण्यासाठी. तो आता थोडासा मोठा झाला आहे तर त्याला सण वगैरे त्याची एक्साइटमेंट कळायला लागली आहे. तर मी त्याला ना ही अशी छान अशी धोती आणि कुर्ता घातलाय, आपले थोडेसे ट्रेडिशनल कपडे. त्यानंतर त्याला तयार केलं, भांग वगैरे पाडला आणि मग मी पण आवरलं. तर त्याला टिक्का लावला, त्याला ना टिक्का लावायला खूपच आवडतं. आणि त्यानंतर मी तुम्हाला रांगोळी पण दाखवते. रांगोळी काढली होती मी छान अशी छोटीशीच काढली होती दारात, कारण की मला आवरायला उशीर होत होता आणि ऋग्वेदच्या पप्पांना पण ऑफिस पण होतं, आम्हाला मार्च एंड असल्यामुळे काही सुट्टी नव्हती. आणि मी देवघरासमोर जशी स्वास्तिक काढली तशी सेम स्वास्तिक तुळशीजवळ पण काढली आणि नंतर हा अशाच पद्धतीने गजरा लावून घेतला. मला ना असा गजरा लावायला खूप आवडतं, मोकळ्या केसांमध्ये खूप छान वाटतो. आणि त्यानंतर मस्त टिकली लावली. टिकली लावल्याशिवाय काय मेकअप पूर्ण होतच नाही. आणि अशा पद्धतीने माझा हा होता फायनलवाला लुक. तर कशी तयार झाली आहे मी मला नक्की सांगा. आणि इकडे मी माझा व्हिडिओ पण दिलेला आहे, नंतर गुढी कशी उभारली वगैरे. फार घाई असल्यामुळे मला जास्त काही रेकॉर्ड नाही करता आलं. तर भेटूयात एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मस्त राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओज पाहत राहा.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी.